पांदन रस्त्यावर अतिक्रमणामुळे शेतकऱ्यांच्या जीवाला धोका, हातपाय तोडून टाकण्याची देखील धमकी, तहसीलदार सुस्त. प्राध्यापक पंढरी पाठे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी यवतमाळ यांना निवेदन. वनोजा ते रोहणी हा पांदन रस्ता अतिक्रमणामुळे बंद पडल्याने परिसरातील शेतकरी अत्यंत त्रस्त झाले आहेत. हा रस्ता त्यांच्या शेतीसाठी आणि दैनंदिन वापरासाठी अनिवार्य असून त्यावर अतिक्रमण झाल्याने त्यांचे कामकाज पूर्ण ठप्प झाले आहे. शेतकरी बांधव यांसह अनेक शेतकऱ्यांनी वारंवार तहसीलदार राळेगाव यांना निवेदन दिले, परंतु तहसीलदार स्तरावर त्यांना फक्त उडवाउडवीची उत्तरे मिळाली. त्यांचा त्रास कमी न होता वाढतच असल्याने कृषी अभ्यासक प्राध्यापक पंढरी पाठे यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 19 मे सोमवार रोजी यवतमाळ जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे तहसील भू अभिलेखाच्या नकाशानुसार वनोजा ते रोहणी हा पांदन रस्ता असून तो 46, 47, 48, 73, 74, 98, 97, 76, 77, 78, 79, 80, 89 आणि 10 इत्यादी सणच्या कास्तकारांचा आहे. परंतु आजूबाजूचे काही कास्तकारांनी त्यावर अतिक्रमण केले असून शेतकऱ्यांना या मार्गाने जाण्यापासून रोखले जात आहे. यावेळी शेतकऱ्यांना केवळ मनाईच नाही तर धमक्या देऊन हातपाय तोडून टाकण्याची देखील धमकी दिली जात असल्याचं निवेदनात म्हटलंय. दोन कास्तकारांकडून शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेला धोका निर्माण झालाय. प्राध्यापक पंढरी पाठे म्हणाले, हा प्रश्न केवळ एका रस्त्याचा नाही तर शेतकऱ्यांच्या जीवनाशी संबंधित आहे. त्यांच्या शेतीसाठी हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रशासनाने तात्काळ याकडे लक्ष देऊन अतिक्रमण हटवावे आणि रस्ता मोकळा करावा. शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे हक्काच्या मार्गाने न्याय मिळावा अशी तीव्र मागणी केली आहे. अन्यथा सर्व शेतकरी आमरण उपोषण करील असा शेतकऱ्यांनी इशारा दिला आहे. जिल्हाधिकारी यवतमाळकडून याबाबत सकारात्मक पावले उचलल्याची अपेक्षा केली जाते. यावेळी मनोज येनोरकर, सचिन काटेकर, हिरामन धोंगडे, पंढरी राऊत, गोपाल शेंडे, निखिल गुडधे, किसना महाजन, अशोक गुल्हाने, योगेश काटेकर, प्राध्यापक पाठे इत्यादी उपस्थित होते. Bureau reporter Jitendra Khode, Navswarajya news प्रतिनिधी, यवतमाळ.
सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम, जय जवान, जय किसान, जय भारत. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न राळेगाव तालुक्यातील शेतकरी डिस्ट्रिक्ट कलेक्टर यांना भेटण्यासाठी या ठिकाणी यवतमाळमध्ये आलेले आहेत. त्यांचा प्रश्न आहे वनोजा ते रोहणी वहिवाटीचा पांदन रस्ता नकाशानुसार मिळण्याबाबत. पण गेल्या 9 महिन्यापासून हे शेतकरी लढतायत. तालुक्याच्या ठिकाणी तहसीलदारांना त्यांनी अनेक वेळा निवेदन दिली. या निवेदनाच्या कॉपी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत.
तहसीलदार यांचे चेहरे पाहतात आणि चेहऱ्याकडे पाहून स्माईल देतात आणि लगेच कॉल करतात कुणाला तरी, बरोबर आहे, की तुमचं काम उद्या होईल, तुमचं काम परवा होईल. अख्खा उन्हाळा गेला, पावसाळा गेला, हिवाळा गेला, 12 महिने संपत आले. आज 13व्या महिन्यात डिस्ट्रिक्ट कलेक्टर यवतमाळ यांना ते भेटण्यासाठी आले, आपलं निवेदन सादर केलं. त्यांची साधी मागणी आहे, त्यांच्याच गावकऱ्यांनी त्यांचा रस्ता कब्जा केलेला आहे आणि काही लोक उच्चभ्रू आहेत, काही गरीब लोक आहेत आणि हे गरीब लोक सातत्याने आपला लढा लढतायत आणि या लढ्याला न्याय मिळावा म्हणून मी प्राध्यापक पंढरी पाठे मी शासन प्रशासनाला विनंती करतो, रिक्वेस्ट करतो. जिल्हाधिकारी हे जिल्ह्याचे खऱ्या अर्थानं पालक असतात आणि पालक म्हणून त्यांनी मला वाटतं तहसीलदारांना त्वरित आदेश द्यावेत आणि आदेशाच्या माध्यमातून आता पावसाळा सुरू होतोय, खरीपाचे दिवस सुरू व्हायला फक्त 10 ते 15 दिवसाचा कालावधी बाकी आहे आणि शेतकऱ्यांना न्याय मिळत नसेल तर या शेतकऱ्यांवरती येणाऱ्या खरीप सीझनमध्ये उपासमारीची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. एवढीच हाच महत्त्वाचा प्रश्न आहे. तात्काळ आदेश देऊन तहसीलदारांनी हा प्रश्न सोडवावा ही साधी माफक अपेक्षा मी पंढरी पाठे या सर्व मायबाप शेतकऱ्यांच्या वतीनं करतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.